चांगली आली पाहिजे. एक मिनिट. गाईस, मी आता नेल आर्ट करते आणि तुम्हाला नंतर दाखवते फायनल.
उनका भी एक घंटा जाएगा ना अभी?
गाणी बंद कर, कॉपीराईट आले. मॅच छान आहे ना?
आवाज कमी पाणी बंद कर.
गाईस, आणि हा माझा फायनल लुक आहे. नेल्स बघा तुम्ही कसे वाटतात आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. गाईज, आज आमचा साखरपुडा समारंभ संपलेला आहे आणि आता उद्याची तयारी चालू आहे. उद्याला हळद आहे आणि मी तुम्हाला दाखवते उद्याचं सेटअप, डेकोरेशन. गाईज, आणि हे डेकोरेशन चालू आहे उद्यासाठी, अजून पूर्ण झालं नाही. आणि ही नवरी, हिचं झालेलं आहे एंगेजमेंट आणि यांनी चुडा भरलेला आहे.
My engagement ring.
हिची एंगेजमेंट आजच झालेली आहे, उद्या हळद आहे.
उद्या हळद आहे आणि आज चुडा.
आणि चुडा भरलेला आहे आज. आणि मेहंदी बघा.
नवऱ्याचं फार प्रेम आहे. फार काळी काळी झालेली आहे.
<laughs> नवऱ्याचं तिच्यावर जास्त प्रेम आहे म्हणून. तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच, खूप डान्स वगैरे केलेला आहे त्याने. गाईज, आमच्याकडे चामट्यांचं पीठ मला लावलेलं आहे बघा. मावशीने बघा खूप खास बनलेलं आहे. खास मावशीना भिवंडीवर बोलावलं आहे मी चामट्या बनवायला. हा, बघा मावशीचा स्पीड बघा तुम्ही आणि आमचा काकूचा स्पीड बघा आणि आमच्या नानीचा स्पीड बघा आता.
या नुसत्याच बसलेल्या आहेत डायरेक्ट.
थोडा थोडा बोलता.
बरी आहे ना? बरी आहे ना?
बाटली कोणाकडली आणली ती? दादाकडली?
नाही,
अरे भक्तीला काय तुम्ही मध्ये बसायचं गाणे आधी.
ऐका, ऐका. बोला, बोला, बोला.
हे तुमच्या पाच पण करेन
अगं मामी, अगं मामी, उशीर का केला? गेली होती, गेली होती.
नाही, भरायला लागते.
काजल पाडा ना.
आरत्या करा, आरत्या करा ग. आधी पाट्यावर आरती, आधी पाट्यावर आरती करा, पाट्याला बोका, मग देवाला आरती करा, तिला बोका. परत कुंकू लावा.
आई, तुम्ही अशा बसा.
रेश्मा तोच रे तिला दाखवते त्यांना. आता पोख ते तांदूळ घे ना, पाट्याला पोख ना, मग तिला पण पोख.
बस आता तिला ते तांदूळ घे, तिला
तिला पण एक.
दे रे, ये, ये, दिवा आहे. साईडला कर. पटपट आरत्या करा तेवढं. बाहेर तसा असा ठेव हात जोडून, हाताला पण येतो त्यांच्या. ते पाणी दे ना कधी. सुपारी पण फोडायची होती, पान बाजूला करा, पान तांदूळ घ्या, विडा बाजूला करा ना. लावा, पण तर फोडायची नाही कधी. पण त्या पान, तांदूळ काढून ठेव बाजूला. होय, त्या काढून ठेव ना बाजूला. हा. हळूच कर.
त्याच्या खाली काहीतरी
किती, पाच वेळा का?
हा.
ते पुष्पा.
फुडली घ्या इकडे.
सुपारी, सुपारी नाही.
सुपारी फोडायची. हा. हा, आता तुमचे.